वास्तव्याने, पदस्पर्शाने आणि त्यांच्या संजीवन समाधीमुळे पावन झालेल्या या हिवरखेड नगरीमध्ये आपल्या सगळ्यांशी संवाद साधताना मला आनंद होतो आहे. या ठिकाणी उपस्थित गावचे प्रथम नागरिक संदीप भाऊ अटकर, गजानन भाऊ धंद्रे, गोपाल भाऊ देशमुख, श्रीकृष्ण भाऊ खानखेडे, शंकर भाऊ इटाळे, राजूभाऊ आठवले, धनंजय भाऊ पेठे, सुरेश भाऊ, संजय भाऊ ठाकरे, दयाराम भाऊ गावंडे, प्रल्हाद भाऊ जामकर, उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी आणि माझ्या माता भगिनी, आल्यावर आपण जे औक्षण केलं, माझा आदर सत्कार केला, सोबत चिमुकले सुद्धा, लहान लेकरं पण भेटायला आले होते. मी आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. गेल्या अनेक महिन्यापासून, म्हणजे जवळपास वर्ष झालं, जिल्हाभरामध्ये एक चळवळ सुरू झाली, ती गावोगावी पोहोचली आणि तिचं लोक चळवळीमध्ये रूपांतर झालं. आपण अनेक दिवसापासून व्हॉट्सअप, सोशल मीडिया, फेसबुक, वर्तमानपत्र, पेपरमध्ये एवढ्या गौरवशाली बाबी आहेत आणि गौरवशाली लोक इथं घडले. चंद्रयान जे पाठवलं गेलं, तर त्या चंद्रयानमध्ये श्रद्धा सिल्वर आणि विकमसी फॅब्रिक्स या खामगावच्या उद्योजकांनी तयार केलेले पार्ट वापरले गेले. ताराबाई शिंदे यांनी 1885 साली स्त्री पुरुष तुलना हा प्रबंध लिहिला होता, त्या बुलढाणा जिल्ह्याचे. म्हणजे अनेक गौरवशाली गोष्टी इथं आहेत. राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना मानणारी ही भूमी आहे, बाबासाहेबांच्या विचारांना मानणारी भूमी आहे. परंतु एवढं असताना सुद्धा सातत्यानं आम्हाला मागासलेलं म्हटलं जातं आणि जेव्हा मागासलेलं म्हटलं जातं, तेव्हा तुमच्या माझ्या प्रत्येक बुलढाण्यावासियांच्या मनाला वेदना होतात की एवढा गौरवशाली वारसा आम्हाला असताना आम्ही मागासलेले कसे आहोत, हा प्रश्न पडतो. हे चित्र बदललं पाहिजे. जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे, वन नंबर असला पाहिजे. त्याच्यासाठीचं आहे वन बुलढाणा मिशन. ही चळवळ मी सुरू केली.